रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नमस्कार मी श्रीकांत प्रभाकर मालवणी चित्रपट भेरा चा दिग्दर्शक माझी पहिलीच फिल्म आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो अभिमान वाटतो की भेरा हा असा पहिला मालवणी चित्रपट आहे जो नॅशनल आणि इंटरनॅशनल फेस्टिवल्स मध्ये त्याला एवढं रेकग्निशन मिळालं म्हणजे पहिली मालवणी फिल्म अशी जी चेन्नई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल मध्ये दाखवली गेली ज्याचा प्रीमियर तिथे झाला पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल मध्ये ज्या जवळजवळ पन्नास मराठी फिल्म्स मधनं सातच मराठी फिल्म कॉम्पिटिशनला म्हणून सिलेक्ट होता त्याच्यात भेरा सिलेक्ट झाली आणि बेस्ट डिरेक्टर आणि बेस्ट आर्ट डिरेक्टर असे दोन अवॉर्ड तिला मिळाले त्याच्यानंतर सगळ्यात अभिमानाचा क्षण म्हणजे असा होता की महाराष्ट्र गव्हर्नमेंट दरवर्षी फ्रान्समध्ये होणाऱ्या कान्स फिल्म मार्केटसाठी तीन फिल्म पाठवतं मराठी त्याच्यात एक फिल्म होती भेरा आणि या लेवलला जाणारी ही पहिली मालवणी फिल्म ठरली परत एकदा जर्मनीमध्ये होणाऱ्या स्टुटगार्ड एशियन फिल्म ही फिल्म दाखवली गेली आणि रिसेंटली एशियन फिल्म फेस्टिवल जो झाला त्याच्यात ट्वेंटी फर्स्ट थर्ड आय एशियन फिल्म फेस्टिवल त्याच्यात या फिल्ममधल्या लीड ऍक्ट्रेस श्रद्धा खानोलकर यांना बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला तर असा हा फेस्टिवलचा जवळजवळ दीड वर्षाचा प्रवास करून आता भेरा हा तर असा हा सगळा दीड वर्षाचा फेस्टिवलचा प्रवास करून अनेक म्हणजे अगदी चेन्नई असेल पुणे असेल ते इंटरनॅशनल लेवलला कान्स मधला ऑडियन्स असेल जर्मनी मधला ऑडियन्स असेल या सगळ्यांना आवडलेली ही फिल्म आता फायनली आम्ही रिलीज करतोय रिलीजची तारीख आमची अठ्ठावीस फेब्रुवारी आहे पण त्याच्यात एक छोटासा बदल असा आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी पासून सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये ही फिल्म आभी आधी दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर साधारण तीन आठवड्यांनी एकवीस मार्च पासून उर् उर्वरित महाराष्ट्रामध्ये सिनेमागृहांमध्ये ही फिल्म रिलीज होईल आता याचं कारण असं आहे की हार्डकोर मालवणी फिल्म आहे स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेली आहे सिंधुदुर्गात पूर्णपणे शूट झालेली आहे आणि सिंधुदुर्गात नाट्यगृहांचा पर्याय जास्त उपलब्ध आहे आणि म्हणून यूथ युथ जो वर्ग आहे जो युजली मल्टिप्लेक्सला रेग्युलर जातो ते तर एकवीस मार्च पासन ही फिल्म बघतीलच पण इतकी गावाकडे तयार झालेली रिजनल फिल्म मालवणी फिल्म हार्डकोर मालवणी फिल्म ती ही एवढी अवॉर्ड विनिंग ती प्रत्येकाला बघता यावी म्हणून आम्हाला प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्याच्या प्लेसमध्ये मध्ये एक पर्याय उपलब्ध करून द्यायचा होता आणि म्हणून नाट्यगृहांचा पर्याय निवडण्यात आला आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपासून पुढे तीन आठवडे इच वीकेंड म्हणजे शुक्रवार शनिवार रविवार आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेंगुर्ला कुडाळ मालवण सावंतवाडी कणकवली देवगड आ, या फिल्मचे शोज करणार आहोत नाट्यगृहांमध्ये आणि त्याचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला सोशल मीडियावर मिळतच राहतील आणि मला खूप छान वाटतं की आमचा हा प्रवास आमचे कष्ट माझी पूर्ण टीमची पहिली फिल्म आहे यातल्या प्रत्येक ऍक्टरची प्रत्येक टेक्निशियनची ही पहिली फिल्म आहे आणि आम्ही घेतलेल्या कष्टाला खूप छान प्रतिसाद मिळतोय खूप मान्यवरांनी याच्या आधी स्पेशल स्क्रीनिंग ही फिल्म बघितली आणि त्यांनी खूप ऍप्रिशिएट पण केली आणि आता अठ्ठावीस फेब्रुवारीला असा प्रीमियर होणार आहे वेंगुर्ल्याला तर तुम्ही प्रीमियरला नक्की या प्रीमियरला इन्व्हाइटीज पण असणार आहेत आणि तिकीटेड शोज पण असणार आहेत पण तुम्ही प्रीमियरला जर आलात तर तुम्हाला अनेक मान्यवरांबरोबर ही फिल्म बघायचा चान्स मिळेल संधी मिळेल थँक्यू थँक्यू सो मच नमस्कार मी दीपक झोईल मेरा या चित्रपटात एक पात्र केलं विष्णू नावाचं आणि हे पात्र मला इतकं मी जेव्हा ऐकलं होतं तेव्हाच मला इतकं आवडलं होतं की म्हटलं की हे काहीतरी वेगळं आहे इतर पात्रांपेक्षा हे काहीतरी वेगळं पात्र आहे आणि या पात्रामागे सिलेक्शन होण्यामागे एक मस्त गोष्ट आहे की याचं ऑडिशन बऱ्याच दोन महिन्यात साधारण दीड दोन महिन्यापूर्वी झालं होतं आणि ते मला नाही देता आलं होतं पण योगायोगाने ते पुन्हा माझ्याकडे ते ऑडिशन फिरून आलं काही माहीत नाही नशीब नशीब असावं लागतं असं म्हणतात की कॅरेक्टर ते कॅरेक्टर मिळण्या लागेल ते माझं चांगलं होतं असं मी म्हणेन आणि ते ऑडिशन पुन्हा माझ्याकडे आलं साधारण त्या ऑडिशनच्या नंतर दोन महिन्यांनी ते माझ्याकडे आलं आणि मी त्यात सिलेक्ट झालो आणि ते मला पात्र मिळालं आणि हे पात्र करताना म्हणजे मदत अशी झाली की मी लहानपणापासून मी दोन माणसं अशी बघितली आहेत माझ्या गावामध्ये बघितली आहेत जी आहेत बहिरी आहेत आणि त्यांना बोलता येत नाहीत तर ते कसे रिएक्ट करतात कसे बोलतात इतरांशी त्यांच्या त्यांचे एक्सप्रेशन काय असतात हे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो त्यांच्याशी मी बोललो पण होतो बऱ्याचदा बोलायचो पण गावी गेल्यावर तर मी प्रयत्न केला की त्यांच्याकडून जे काही ऐकलंय बघितलंय ते कसे रिॲक्ट करतात हे या पात्रात उतरवण्याचा थोडासा थोडाफार प्रयत्न केलाय आणि येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी पासून आमची बेराई फिल्म सिंधुदुर्गामध्ये रिलीज होते आणि असे पुढे बरेच अपडेट्स आहेत ते तुम्हाला पुढे मिळतीलच सोशल मीडियावरती आणि त्याच्यानंतर एकवीस मार्च पासून आपण महाराष्ट्रभरामध्ये याच रिलीज करणार आहोत फेल थँक्यू सो मच हे किती अवघड होत म्हणजे डिरेक्टरने हे पात्र अवघड होतच आणि मला मुळात मदत झाली की त्याच मी जे ऑब्झर्व केलं होतं त्या पात्रांना जे माझ्या गावामध्ये मला त्यांची खूप मदत झाली आणि त्यानंतर बरेच प्रश्न यायचे की हे हे असं का असू शकतं याला ऐकू येत आहे का नाही या पॉइंटला ऐकू येते काही कळतंय का, का नाही तर बऱ्याचदा दादासोबत बोलणं व्हायचं डिरेक्टर सरांसोबत दादासोबत बोलणं व्हायचं की हे काय नक्की इथे तुझे थॉट्स काय तर मग तो ज्या प्रकारे समजावून सांगायचा मग त्यामध्ये काहीतरी इम्प्रोव्हाइज करून काही करता येते का त्याच्याशी बोलून अजून काही वेगळं करता येत आहे का असं बरंच बोलणं व्हायचं आणि त्यामुळे ते, ते खूप सोप्प झालं करायला नमस्कार मी प्रसाद खानोलकर आहे आम्ही एक सुंदर मालवणी फिल्म घेऊन गेलो भेरा आता ती अठ्ठावीस तारखेक तिचं प्रीमियर असा वेंगुर्लॅक ही भेरा फिल्म माझ्या साकव या कथेवर आधारलेली असे भेरा फिल्मचा पटकथा आणि संवाद लेखन मी माझे ह्या फिल्मचे दिग्दर्शक श्रीकांत भिडे यांच्याबरोबर केलंय तुम्ही ही फिल्म नक्की बघा कारण या फिल्म मध्ये कथा कागदावर होती ती कथा कशी रूप घेत पडद्यावर लिहा आणि ही भिरा फिल्म ही असल मालवणी असा यात काम करणारे सगळे कलाकार अगदी शंभर टक्के मालवणी असत स्थानिक असत आणि सगळे नॉन ऍक्टर्स असत म्हणजे आपल्या नेहमी वावरणारे नाटकातून काम केलेले असे आणि न केलेले असे पण कलाकार असत त्यावेळी त्यातले निसर्ग म्हणा म्हणण्यापेक्षा त्यातले व्यक्तिरेखा तो गाव ती तिकडची परिस्थिती आणि ह्या सगळ्यात कथेमध्ये जिवंत मालवणी कोकण त्याच्यात फासून भरलेला असा आणि एक अत्यंत सुंदर कथा असलेली ही फिल्म असा आणि ही तुमच्यासाठी खास आम्ही अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस फेब्रुवारी पासून चालू करतो ही तुमका वेंगुर्ला कुडाळ मालवण या ठिकाणी बघू मिळतली आणि ती तुम्ही बघूची आणि ह्या फिल्मसाठी सेन्सॉर यू असा म्हणजे कोणी सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखी फिल्म असा कुणी बघू शकतात आणि ती तुम्ही बघावी असे मला वाटतं धन्यवाद